सगळेजण मागं पुढे उभा टाका. सगळेजण या मागं, मागची या, मागची पुढे या, मागची पुढे या. चमकी काढा, चमकी चेहऱ्यावरची. समोर बघा सर, समोर बघा, समोर.
की नवरा मेल्याच्या नंतर पत्नीचं त्या ठिकाणी सगळं हिरावून घेतलं जातं, परंतु पती मेल्याच्या नंतर पतीचं काय हिरावून घेतलं जातं? म्हणजे पतीला उभा आहे, त्यानं जसं कालपर्यंत लॉकेट घालत होता, टाय कोट घालून फिरत होता, कुंकू लावून फिरत होता किंवा बाकीचे जेवढे काय साज सरंगर असतात तो कालही घालून फिरत होता आणि पत्नीच्या निधनाच्या नंतर सुद्धा त्याच्यामध्ये काही बदल होत नाही. मग आम्ही सुद्धा जर खरंच चळवळीतले असू, आम्ही सुद्धा जर खरंच बंडखोर असू, तर तिनं नाकारलं की या परंपरेने लादलेली माझ्यावरची जी गुलामी आहे, जे जोखड आहे, ते मी या ठिकाणी नाकारते. आणि
चिमणी आणि कावळा. एक होती चिमणी, एक होता कावळा.
एक होती चिमणी, एक होता कावळा. चिमणी होती हुशार, कावळा होता बावळा. चिमणीचं घर होतं नेहमीसारखं मेणाचं. चिमणीचं घर होतं नेहमीसारखं मेणाचं. कावळ्याचं घर होतं नेहमीसारखं शेणाचं. एकदा काय झालं, आश्चर्यच घडलं. एकदा काय झालं, आश्चर्यच घडलं. उन्हाळ्याच्या दिवसात खूप ऊन पडलं. त्या उन्हात मेणाचं घर पार पार पगळलं. त्या उन्हात मेणाचं घर पार पार पगळलं. कावळ्याचं मात्र पक्क्या गौरीसारखं वाळलं. चिमणीनं मग एक चालाकीच केली. चिमणीनं मग एक चालाकीच केली. उडत उडत थेट कावळ्याकडे गेली. कारण चिमणीला माहित होतं कावळा आपल्याकडे आला होता, पण तिला हे कुठं माहित होतं की आपण दार काढलं नाही, त्याला मदत केली नाही. एकदा काय झालं, आश्चर्यच घडलं. उन्हाळ्याच्या दिवसात खूप ऊन पडलं. त्या उन्हात मेणाचं घर पार पार पगळलं. कावळ्याचं मात्र पक्क्या गौरीसारखं वाळलं. चिमणीनं मग एक चालाकीच केली. उडत उडत थेट कावळ्याकडे गेली. कावळे दादा, कावळे दादा, तुम्हाला नाही का कळलं? कावळे दादा, कावळे दादा, तुम्हाला नाही का कळलं? अहो कालच्या उन्हात माझं घरच पगळलं. तेव्हा मग कावळ्याला मागचे दिवस आठवले. तेव्हा मग कावळ्याला मागचे दिवस आठवले. चिमणीने त्याला तसेच परत होते पाठवले. कावळा म्हणाला मग त्याचं काय चिमणाबाई. कावळा म्हणाला मग त्याचं काय चिमणाबाई, तुला घरामध्ये घ्यायला हरकत तशी काही नाही, पण पृथ्वी आहे गोल सारखी फिरत असते. पण पृथ्वी आहे गोल सारखी फिरत असते. बऱ्या वाईट घटनेत प्रत्येकाला धरत असते. पावसाळ्यात माझ्यावर अशी चालू होती वेळ. पावसाळ्यात माझ्यावर अशी चालू होती वेळ. तेव्हा लेकराला नाहू मागण्याचा तू खेळत होतीस खेळ. मी भिजलो सारा पावसाळा, तू काढलं नाहीस दार. मी भिजलो सारा पावसाळा, तू काढलं नाहीस दार. कसं सांगू चिमणे, माझे हाल झाले फार. पण म्हणतात आले दिवस कधी दिवस राहत नाहीत. ये भी दिन बदलेंगे. पण म्हणतात आले दिवस कधी दिवस राहत नाहीत. एवढी हुशार तू, पण तुला एवढे नव्हते माहीत. तेव्हा मात्र चिमणीला तिची चूक कळाली. तेव्हा मात्र चिमणीला तिची चूक कळाली. आल्या त्या पावली परत ती वळाली. तिला पाहून कावळ्याला आली तिची कीव. तिला पाहून कावळ्याला आली तिची कीव. त्याला वाटलं चिमणीचा आपल्यासारखाच जीव. कावळा म्हणाला मग थांब चिमणाबाई. कावळा म्हणाला मग थांब चिमणाबाई, तुला घरामध्ये घ्यायला माझी हरकत नाही. माझ्या गरिबीच्या घरात दोघं मिळून राहू. माझ्या गरी अबकड माझ्या गरिबीच्या घरात दोघं मिळून राहू.
माझ्या गरिबीच्या घरात दोघं मिळून राहू, काय असत ते चटणी भाकर आनंदानं खाऊ. तेव्हा मात्र चिमणीचे दोन्ही डोळे पाणवले, तेव्हा मात्र चिमणीचे दोन्ही डोळे पाणवले. आपण बरे तर जग बरे तिलाही आता जाणवले. आता दोघांचा उन्हाळा कावळ्याच्या घरात, आता दोघांचा उन्हाळा कावळ्याच्या घरात, दोघांचा पावसाळा चिमणीच्या घरात. पावसाळे येऊ लागले, उन्हाळे जाऊ लागले, पावसाळे येऊ लागले, उन्हाळे जाऊ लागले. चिमणी आणि कावळा एका घरात राहू लागले, चिमणी आणि कावळा एका घरात राहू लागले.
आपण त्याच्या प्रत्येक चळवळीला, आपण त्याच्या प्रत्येक आव्हानांना प्रतिसाद देताच आहात, परंतु सबंध महाराष्ट्रामध्ये आज त्यांनी जे अबकडचा लढा निर्माण केलेला आहे, मला असं वाटते की तो लढा येणाऱ्या काळात या लहान मुलांसाठी खूप महत्त्वाचा आहे, त्यांच्या भविष्यासाठी गरजेचा आहे. हे सगळं होत असताना आपण ज्या अण्णाभाऊंकडे पाहतो, ज्या नावानं हे संमेलन आज या ठिकाणी आपण घेत आहोत, ती साहित्याची परंपरा, त्या साहित्याचा वारसा आपल्याला अण्णाभाऊंनी घालून दिलेला आहे. आणि
म्हणून हे अण्णाभाऊंचं साहित्य हे विचार साहित्य आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. अण्णाभाऊंच्या साहित्याच्या अनुषंगाने आपण विचार करत असताना की अण्णाभाऊंचं साहित्य विचाराचं आणि कृतीचं साहित्य आहे आणि कृतीतून परिवर्तन घड-, घडवणारं साहित्य आहे. हे जेव्हा मी म्हणतो तेव्हा आवडी नावाची कादंबरी जर तुम्ही वाचला तर आवडी नावाच्या कादंबरीमध्ये गावच्या पाटलाच्या मुलीचं लग्न रामोशाबरोबर लागतं. आंतरजातीय विवाहाचा प्रश्न अण्णाभाऊने पहिल्यांदा मराठी साहित्यात जर कोणी मांडला असेल तर ते अण्णाभाऊने मांडलेला आहे. आणि म्हणून अण्णाभाऊ हे उपेक्षित वंचित माणसाचे हे शिल्लेदार होते. त्या माणसाची वकिली साहित्य क्षेत्रात अण्णाभाऊंनी केलेली आहे. हे आपण नीट समजून घेतलं पाहिजे. अण्णाभाऊंच्या साहित्य वाचत असताना अण्णाभाऊंच्या साहित्यात उपेक्षित वंचित माणसं आहेत. माकडवाला आहे, बरबादा कंजारी आहे, नाचणारी बाई आहे, डोंबारी बाई आहे, डोंबाऱ्याची बाई आहे, गिसाडी आहे, तामटकारी आहे, अशा वेगवेगळ्या माणसाला सामाजिक न्याय देण्याचं काम अण्णाभाऊंनी आपल्या साहित्यात केलेलं आहे.
गती देण्यासाठी प्रस्थापितांचं मन तयार करणारा साहित्याचा हा राजा आमच्यामध्ये जन्माला आला, यासाठी आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो. जगभरातील सर्वांना तो उंच असेल, नीच असेल, लहान असेल, मोठा असेल, शिकलेला असेल, अशिक्षित असेल, गरीब असेल, श्रीमंत असेल, सर्वांना एकत्र ठेवण्याची कसब अण्णाभाऊच्या साहित्यात आहे. गणपतराव भिसेंनी जो उल्लेख केला भिसे अण्णांचा, मला भिसे अण्णांमध्ये जसे राजर्षी शाहू दिसतात, तसे मला भिसे अण्णांमध्ये अण्णाभाऊ साठेच्या फकीरा कादंबरीतील एक नायक असलेले शंकर पाटील सुद्धा दिसतात.
अण्णाभाऊची साहित्यातली तुम्ही अलगूज बघा, चित्रा बघा, डोळे मुडीत राधा चाले, टिळा लावते रक्ताचा, एक ना अनेक प्रत्येक गोष्टीवर तर तुम्हाला स्पष्टीकरण देत बोलेल. अण्णाभाऊच्या साहित्यात कुठलीच नायिका बिभत्स नाही. अण्णाभाऊच्या साहित्यातल्या नायिकेचा पदर कधी डोक्यावरून खाली पडला नाही आणि ज्याची नजर अण्णाभाऊच्या नायिकेकडे पडली त्याचे डोळे फोडल्याशिवाय ती गार बसली नाही, अशी अण्णाभाऊची बहात्तर नायिका आहे. अण्णाभाऊंनी केवळ शब्दांची पेरणी केली आणि विषय संपवला इतकं सोपं काम नाही केलं. या साहित्य संमेलनाला जे नाव देण्यात आलं विचार साहित्य संमेलन, ते अण्णाभाऊंनी लेखणीच्या माध्यमातून दृष्टी देण्याचं काम केलं. दृष्टी देत असताना रक्ताचा टिळा नावाची जी कथा आहे त्या रक्ताच्या टिळा नावाच्या कथेमध्ये आवडी नावाचं एक पात्र आहे. रक्ताचा टिळा ही कथा आवडी कादंबरीचं कथाबीज असणारी आहे. आता त्यातले दोन चार ओळी फक्त सांगतो तुम्हाला. धनाजीला गाव म्हणतं आवडीला घरात घेऊ नको. का घेऊ नको? आवडी पाटलाची आहे. विजय साहेब, आवडी पाटलाची आहे. धनाजी म्हणतो मी आवडीला तर घरात घेणार, कारण मी तिच्यासाठी काही केलं नाही, तिला मी पसंत आहे आणि तिला जर मी आवडत असेल आणि तिला जर माझ्यासोबत नांदायचं असेल, संसार करायचा असेल तर तिचं घरातून माझ्या खांद्यावर प्रेत जाईल आणि जर का तिला घरातून कोणी घेऊन आला जायला आला तर माझ्या कुऱ्हाडीच्या दांड्यानं इथं गार होईल.
बांधवांचे मनापासून हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि अध्यक्षीय समारोप माझ्याकडे आहे तरी एवढे सांगू इच्छितो कि भूख इंसान को हैवान बना देती है, सुना है पत्थर को भी भगवान बना देती है. भूख इस कदर जालिम है जो शरीफ को भी हैवान बना देती है. आजच्या विसाव्या वर्षी आपण सर्वजण येथे जमलो आहोत, तेव्हा आपले सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.
आपली उभी हयात.
परभणी शहरातील शेतकरी निवासात संपन्न झालेल्या विसाव्या राज्यस्तरीय अण्णाभाऊ साठे विचार साहित्य संमेलनाच्या यशस्वीतेसाठी नामदेवराव मोरे, उत्तम गोरे, प्रकाश बनपट्टे, अविनाश मोरे, अशोक उमाळे, ज्ञानेश्वर मोरे, माऊली साळवे, संदीप हिवाळे, कारभारी कांबळे, बायजाबाई घोडे, किशोर कांबळे, प्रकाश गायकवाड, हेमंत साळवे, विक्की गोरे, सारजाबाई भालेराव, सुनील जाधव, विजय पानबुडे, शीतल उफाडे, राणी गवळी, गिरजा कांबळे, संजय गोरे, रणधीर भाग्यवत, लखन वाघमारे, दिलीप कांबळे, तथागत झोडपे, अनिल मोहिते, रोहिदास लांडगे, बाळासाहेब राजूरकर, सिद्धांत भिशे, पप्पू वाघमारे, राजू मगर, अशोक जाधव, राजू सावणे, एल डी कदम, शंकर कसाब, शेषाद्री मोरे, बालाजी कांबळे, प्रदीप भिसे, अमोल कांबळे, पी एन रणखांब, प्राध्यापक जिरेवाड सर, प्राध्यापक Pradhan sir, Deep Londhe sir, engineer Annasaheb Tode, Kamlesh Kshirsagar, Sunil Londhe, Shiva Netke, Samvidhan Bhise आदींनी परिश्रम घेतले. या संमेलनात दलितांच्या आत्मसन्मानासाठी कार्य करणारे दिगंबर अण्णा भिसे यांना राजर्षी शाहू महाराज पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. सूत्रसंचलन लाल सेनेचे नेते कॉम्रेड अविनाश मोरे तर आभार प्रदर्शन माऊली साळवे यांनी केले. Video journalist Vikas Gore, N three news network, Parbhani.
सर्व मंचांचं व समाज बांधवांचं व लाल सेनेच्या सर्व कार्यकर्त्यांचं आणि ह्या कार्यक्रमाला ह्या पत्रिकेवर जे नाव आहे त्यांचा कुठलाही आपण रुपया न घेता हा कार्यक्रम केलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी खास म्हणून जोड आहेर केलेले आमचे आदरणीय गोरे सर यांनी जोड आहेर त्याच्या स्वखर्चातून केलेला आहे, हे या ठिकाणी सांगतो. आणि हे जेवण वगैरे सर्व साहेबाच्या कार्यकर्त्यांनी मिळून हे केलेलं आहे, सर्व सहकार्य केलेलं आहे. म्हणून सर्वांचे सहकार्याचे मनपूर्वक आभार मानतो. आणि आलेल्या अण्णा तुमचे पण आभार मानतो, अध्यक्ष साहेबांचे आलेल्या सर्व पाहुण्यांचे आभार मानतो आणि ह्या ठिकाणचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. सर्वांचा स्वाद घ्यावा अशी सर्वांना हात जोडून विनंती करतो.
राजेश तारकपूरकर आपल्याशी बोलणार आहे.
एक बातमी, नेक बातमी. N three news network.